निलंग्यात भाजपची निवडणूक मोहीम जोरात, नारळ फोडून सुरुवात. भव्य बाईक रॅलीनंतर नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे अर्ज दाखल. निलंगा नगर परिषदेच्या निवडणूक प्रचाराला आज भारतीय जनता पक्षाने दमदार सुरुवात केली. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी नारळ फोडून प्रचाराची औपचारिक सुरुवात केली. त्यानंतर शहरात काढण्यात आलेल्या मोटरसायकल बाईक रॅलीने निलंग्यात मोठे शक्ती प्रदर्शन झाले. प्रचाराच्या प्रारंभी आमदार निलंगेकर यांनी ग्रामदैवत नीळकंठेश्वर मंदिर, पीर पाशा दर्गा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आशीर्वाद घेतला. यानंतर हजारो कार्यकर्ते, युवा आणि पदाधिकारी मोटरसायकल रॅलीत सहभागी झाले होते. घोषणाबाजी, ढोलताशे आणि उत्साहात संपूर्ण शहरात भाजपचा दमदार दणका जाणवला. या भव्य शक्ती प्रदर्शनानंतर भाजपा उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाचे तसेच नगरसेवक पदांचे अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. यावेळी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले, निलंगा नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचे कमळ पुन्हा फुलणार आहे. आम्ही केलेल्या विकास कामांवर जनतेचा विश्वास आहे. यावेळीही जनता सोबत उभी राहील याची आम्हाला खात्री आहे. भाजपच्या या दमदार शक्ती प्रदर्शनामुळे निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीत उत्साहाचे वातावरण निर्माण झालं असून आगामी दिवसांमध्ये प्रचार अधिक जोमाने होण्याची चिन्हे दिसत आहेत.